प्रश्न क्रमांक पहिला, बालकुमार साहित्य संमेलन 2025चे अध्यक्ष कोण होते? पर्याय ए सूर्यकांत पठारे, पर्याय बी सूर्यकांत सराफ, पर्याय सी भारत सासने आणि पर्याय डी लीना मेहेंदळे. योग्य उत्तर आहे पर्याय बी सूर्यकांत सराफ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, पहिले विश्व साहित्य संमेलन पुरस्कार कोणाला देण्यात आला? पर्याय ए शरद पवार, पर्याय बी मधु मंगेश कर्णिक, पर्याय सी विश्वास पाटील आणि पर्याय डी तारा भवाळकर. योग्य उत्तर आहे पर्याय बी मधु मंगेश कर्णिक. प्रश्न क्रमांक तिसरा, प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग एकूण किती जिल्ह्यातून जात आहे? पर्याय ए 14, पर्याय बी 8, पर्याय सी 10, पर्याय डी 12. योग्य उत्तर आहे पर्याय डी 12. प्रश्न चौथा, इस्रोचे नवनियुक्त अध्यक्ष कोण आहेत? पर्याय ए एम नारायण, पर्याय बी वाय नारायण, पर्याय सी व्ही नारायण आणि पर्याय डी पी नारायण. योग्य उत्तर आहे पर्याय सी व्ही नारायण. प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या राज्यात प्रथम प्रवासी भारतीय संमेलन 2025 पार पडले? पर्याय ए ओडिशा, पर्याय बी मणिपूर, पर्याय सी केरळ आणि पर्याय डी त्रिपुरा. योग्य उत्तर आहे पर्याय ए ओडिशा. प्रश्न क्रमांक सहावा, फेब्रुवारी 2025 अखेर रामसर स्थळांची संख्या भारतात किती झाली आहे? पर्याय ए 85, पर्याय बी 89, पर्याय सी 91 आणि पर्याय डी 95. योग्य उत्तर आहे पर्याय बी 89. प्रश्न क्रमांक सातवा, भारतात सर्वात जास्त रामसर स्थळांची संख्या कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए ओडिशा, पर्याय बी पंजाब, पर्याय सी तामिळनाडू, पर्याय डी उत्तर प्रदेश. योग्य उत्तर आहे पर्याय सी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक आठवा, 18व्या लोकसभेत एकूण किती महिला खासदार निवडून आल्या? पर्याय ए 79, पर्याय बी 74, पर्याय सी 75, पर्याय डी 76. योग्य उत्तर आहे 74. प्रश्न क्रमांक नववा, महान्यायवादी या पदाची तरतूद घटनेच्या कोणत्या कलमामध्ये केली आहे? पर्याय ए 89, पर्याय बी 75, पर्याय सी 76, पर्याय डी 78. योग्य उत्तर आहे पर्याय सी 76. प्रश्न क्रमांक दहावा, 38व्या राष्ट्रीय खेळ स्पर्धेत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आला आहे? पर्याय ए दुसरा, पर्याय बी पहिला, पर्याय सी चौथा आणि पर्याय डी तिसरा. योग्य उत्तर आहे पर्याय ए दुसरा.